नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? नॉर्मली हे विचारत असताना माझा चेहरा नेहमी हसरा असतो आणि उत्साह असतो माझ्या चेहऱ्यावरती. आज तो नाही आहे, कारण काही महिन्यांपूर्वी मी तुम्हाला एक क्लिप सादर केली होती जेव्हा झाकीरभाई देवाघरी गेले होते. आज अजून एक माणूस देवाघरी गेलेला आहे आणि त्यांचं नाव आहे द्वारकानाथ संझगिरी. आज त्यांच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. काळ होता 1983-84चा, ज्या वेळेला षटकार चालू झालेलं होतं. षटकार नावाचं एक खूप दणदणीत पाक्षिक होतं, टॅब्लॉइड आकाराचं होतं, म्हणजे ब्रॉडशीट न्यूजपेपर असतो त्याच्या अर्ध्या आकाराचं, हाफ पेज आकाराचं उभं असं ते होतं. संदीप पाटील त्याचे एडिटर होते आणि क्रिकेट प्रेमींकरता षटकार वाचणं म्हणजे एक जबरदस्त पर्वणी असायची. त्याचं कारण स्वतः संदीप पाटील लिहायचे, द्वारकानाथ संझगिरी लिहायचे, मकरंद वायंगणकर लिहायचे, संजय कराडे लिहायचे, उमेश आठलेकर लिहायचे. एकाहून एक चांगले लेखक क्रिकेटच्या क्षेत्रातले हे त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचे. प्रत्येकाच्या लिहिण्याची शैली वेगळी आणि त्याचबरोबर प्रत्येकाचा क्रिकेटचा अभ्यास आणि प्रत्येकाचं क्रिकेटवरचं प्रेम या सगळ्याच गोष्टी लाजवाब होत्या. त्यामुळे एवढ्या चांगल्या लोकांनी लिहिलेल्या गोष्टी वाचणं, षटकारमध्ये कलर फोटो बघणं या गोष्टी भयंकर आवडायच्या. आणि मनात विचारायचा, आई शपथ, काम केलं ना तर षटकारमध्ये काम केलं पाहिजे. कर्मधर्म संयोगाने नंतरच्या काळामध्ये मी षटकारला जॉईन झालो ते पुण्याचा जाहिरात प्रतिनिधी म्हणून. लक्षात घ्या, पुण्याचा जाहिरात प्रतिनिधी म्हणून, कारण चंदेरी त्याचं अजून एक सिनेपाक्षिक होतं, षटकार एक होतं आणि त्याच्यासाठी मी जाहिराती गोळा करायचो पुण्यातल्या क्लायंट्सकडनं. आणि त्या निमित्ताने मी षटकार ऑफिसला जायला लागलो 1900 जवळजवळ 87 साली. त्या काळामध्ये मला मकरंद वायंगणकर, संजय कराडे आणि द्वारकानाथ संझगिरी यांच्याशी प्रत्यक्ष भेटता आलं. आणि नुसती भेट नाही झाली तर त्यांच्याशी गप्पा मारता आल्या. हे असे लोक होते ना की जे क्रिकेटवरती बोलायला लागले की अगदी भान हरपून ऐकावं असं वाटायचं. द्वारकानाथ संझगिरींचा स्वभाव हा एक वेगळाच होता. त्याचं कारण त्यांचा अभ्यास हा क्रिकेट सोडून सुद्धा होता. जेवढं त्यांचं क्रिकेटवरती प्रेम होतं तेवढंच त्यांचं इतिहासावरती प्रेम होतं, तेवढंच त्यांचं बॉलिवूडवरती प्रेम होतं. लता मंगेशकर म्हणा, या सगळ्यांशी त्यांचे अगदी वैयक्तिक संबंध होते. आणि म्हणून त्यांनी जेवढं प्रेम क्रिकेटवरती केलं तेवढंच मला वाटतं म्युझिकवरती केलं. क्रिकेटच्या सारखेच ते म्युझिकचे सुद्धा कार्यक्रम करायचे. माधुरी ते मधुबाला वगैरे अशा टाईपचे कार्यक्रम ते सादर करायचे, त्याचं कॉम्पेरिंग ते करायचे आणि या सगळ्यामध्ये त्यांचा व्यासंग दिसून यायचा.
मी एवढंच म्हणेन, सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्टपणे कबूल करतो की आम्ही सुद्धा क्रीडा पत्रकार आहोत, क्रिकेट पत्रकार आहोत, पण द्वारकानाथ संझगिरी, खास करून द्वारकानाथ संझगिरी हे नुसते पत्रकार नव्हते, तर ते लेखक होते. किती पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत आणि त्या पुस्तकांमध्ये क्रिकेटसुद्धा आहे, क्रिकेट व्यतिरिक्त सुद्धा आहे. पुस्तकांच्या दुनियेमधला हा बादशाह होता. क्रिकेटवरती त्यांचं प्रेम होतं आणि त्याचबरोबर ज्या लोकांकडे बघून आम्ही ऑ व्हायचो, सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर यांच्याशी त्यांचे वन ऑन वन संबंध होते. त्यांना एकेरीत हाक मारण्याची एवढी त्यांची मैत्री होती. ए सुनील, ए दिलीप या पद्धतीने अजित वाडेकर या सगळ्यांशी त्यांचे इतके मैत्रीचे संबंध होते की ज्या पद्धतीने ते त्यांना भेटायचे आणि ते खेळाडूसुद्धा पप्पू संझगिरी, पप्पू म्हणजे हे त्यांचं टोपण नाव होतं. आजही तोंडामध्ये द्वारकानाथ संझगिरी येत नाही, पप्पू संझगिरी येतं, कारण वयाने ते मोठे होते, पण त्यांच्याशी माझं मैत्रीचं नातं होतं. टूरवरती आम्ही अनेक वेळा भेटायचो, क्रिकेट टूर, खास करून ICCच्या क्रिकेट टूर, आणि त्याच्यामध्ये क्रिकेट त्यांच्याबरोबर बघणं हा एक वेगळा उपाय, म्हणजे वेगळा प्रयोग असायचा. त्याचं कारण जसं कवीला जे दिसतं ते आपल्याला दिसत नाही, जे न देखे रवी ते देखे कवी असं म्हणलं जातं, तसं क्रिकेट बघत असताना प्रत्येकाचा अँगल वेगळा असतो. संझगिरींचा अँगल खूप वेगळा असायचा. लेखामध्ये जेव्हा मॅच रिपोर्ट मी सुद्धा लिहितो, पण तू संझगिरींचा मॅच रिपोर्ट हा संपूर्णपणे वेगळा असायचा. त्याला कधी इतिहासाचा दाखला असायचा, कधी त्याला विनोदाची किनार असायची, कधी उपरोधिक टोमणे असायचे आणि या सगळ्या गोष्टी इतक्या ते सहज पद्धतीने मिसळून टाकायचे की त्याच्यावरनं परत एकदा कळून यायचं की या माणसाचं वाचन किती दांडगं आहे, या माणसाचा साहित्याचा व्यासंग किती दांडगा आहे. अजून एक गोष्ट पप्पू संझगिरीची मला विसरता येणार नाही. हा माणूस कधी मला निराश, हताश किंवा असा मूड गेलेला दिसायचा नाही. म्हणजे इतकं आता 70 क्रॉस झाल्यानंतर सुद्धा वर्ल्ड कप गेला, वर्ल्ड कप जो 50 ओव्हरचा वर्ल्ड कप भारतात झाला, त्यावेळेला संझगिरी हे काही मॅचेस कव्हर करायला आले होते. चेन्नईचा पहिला सामना कव्हर करायला आले होते, पुण्यातला बांगलादेशचा सामना कव्हर करायला आले होते. तेव्हा आमचा कॉमन मित्र निलेश मेहता आणि आम्ही एकत्र बसून मॅच बघितलेली होती. पप्पू संझगिरीला मग एकदम असे फ्लोरल शर्ट घालायला आवडायचे, त्यामुळे त्याला आम्ही जवान म्हणायचो. जवान म्हणजे सीमेवरचा जवान नाही, तरुण अशा अर्थाने आम्ही त्याला जवान म्हणायचो, प्रेमाने म्हणायचो. आणि त्याचबरोबर क्रिकेट बघत असताना हे जाणवायचं की आता नवीन पिढीच्या खेळाडूंची त्यांचं नातं बहुतांशी प्रमाणात तुटलेलं होतं. त्याचं मन रमायचं. बेदी चंद्रा प्रसन्ना, अजित वाडेकर, नंतर सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, संदीप पाटील. नंतरच्या काळामध्ये खूप प्रेम त्यांनी सचिन तेंडुलकरवरती केलं, कारण सचिन तेंडुलकरला शाळेत असल्यापासून त्यांनी त्याला कव्हर केलेलं होतं. त्यांची आणि सचिनची मैत्री फार वेगळ्या लेवलची होती. सचिन त्यांच्या घरी फिश खायला अगदी रेग्युलरली म्हणजे बऱ्याच वेळा जायचा आणि तेव्हा देखील त्यांच्या गप्पा रंगायच्या. अशी गोष्ट मला कळलेली आहे. 2003च्या साऊथ आफ्रिकेतल्या वर्ल्ड कपमध्ये त्यांची पत्नी त्यांच्यासोबत होती. त्यावेळेला आम्ही काही गोष्टी, रूम म्हणा किंवा राहणं फिरणं या गोष्टी आम्ही शेअरही केलेल्या होत्या.
त्यामुळे खूप आठवणी आहेत, खूप आठवणी आहेत आणि सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या अत्यंत गोड आहेत. त्यामुळे संझगिरींना गेल्या काही वर्षांमध्ये कॅन्सरनी त्रास दिलेला होता, त्याच्यातनं हा माणूस लढून बाहेरसुद्धा आलेला होता. नंतर परत तो त्रास चालू झाला आणि शेवटी जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला असं का म्हणलं जातं, हे संझगिरी म्हणा, झाकीर हुसेन म्हणा, यांना देवाघरी गेल्यानंतर इतक्या काय म्हणतात त्याला कमी वेळामध्ये देवाघरी गेल्यानंतर मला ते प्रकर्षाने जाणवतं. त्यामुळे ह्या माणसांनी माझं आयुष्य अत्यंत समृद्ध केलं. कारण क्रिकेट म्हणा, ते मांडीवर बसून काही शेजारी बसून क्रिकेट समजवायचे नाहीत, पण क्रिकेट बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन होता त्याच्यातनं बरंच काही कळून यायचं. म्हणून मी म्हणतो मॅच रिपोर्ट आम्ही सगळेच क्रिकेट पत्रकार लिहितो, पण संझगिरींचा मॅच रिपोर्ट हा विशेष वाचनीय असायचा, कारण त्याच्यामध्ये ते जे सरमिसळ करायचे छान पद्धतीचं, त्या पद्धतीचं लेखन हे कोणालाच जमलं नाही. म्हणून मी सुरुवातीला मनापासून कबूल केलं की आम्ही पत्रकार आहोत, संझगिरी हे लेखक होते, हाच फरक आहे. त्यामुळे मित्रा, मला माहिती आहे वरतीसुद्धा तुझं स्वागत होणार आहे, कारण रसिक लोक वरतीसुद्धा तुझी वाट बघतायत. आणि काय तू आज पप्पू, तू काय आजचा मुहूर्त साधलास रे बाबा. ज्या दिवशी भारतरत्न आपल्या सगळ्यांच्या लाडक्या लता दिदी देवाघरी गेल्या, तोच मुहूर्त साधून तू सुद्धा देवाघरी गेलेला आहेस. त्यामुळे तुझी आठवण कायम स्मरणा मनामध्ये राहणार आहे आणि ज्या आठवणी आहेत त्या गोड आहेत. एवढंच बोलून थांबतो. संझगिरींचं लेखन तुम्हाला का आवडायचं, त्यांचं बोलणं तुम्हाला का आवडायचं हे मला जरूर कळवा. त्यांना श्रद्धांजली तुम्ही कशी अर्पण करणार हेही मला कळवा. धन्यवाद.